इकडे बघ, त्याला वाटलं मी जातेय कुठे. गोल्डू हे बघ काय, आपण जाऊया, आपण जाऊया. काय अगदी खुश झालाय. हे गोल्डी, हा फणस पाहिजे. फणसाकडे गेलो. डोंगळे बघ फिरतायत. काय घेतलंस, काय घेतलंस? तर जोश मध्येच आहेस तू. ए काय आहे ते, डबा आहे कसलं तरी. बघ बघ, ती माती उकरणार तू, ओरडणार आहे आई तुला. करटी बरं हे बघ पाय कसे. तू आईकडनं ओरडू खाणारस आता. राहा ते बघ सगळी माती हे करतात ना कान. ए गोल्डन, ती बघ आई येत आता मारतली तुका. <laughs> त्याला लहान त्याचं काय वाटतं माहितीये, मी तयार झाली आहे ना, त्याला वाटतं जायचंय कुठे, खुश झालाय तो. तू खाणार आहेस ओरडून आता. रा इकडे ये, इकडे ये गोल्डू, तू ओरडून खाणार आहेस. माती हे केलीस तर जमीन.
इकडे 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 इकडे.
बस तिथे बस.
करटी करटी काढून घेते.
तो नाही ऐकत, तो बघ त्याला बरोबर ओळखलं, करटी काढून घेती. नको झापात जाऊन बसतस काय? बघ काजू तरी घेऊन बस ना, करटी कसली घेऊन बसतस?
काजू घेऊन बस कसा सब तोंड फोप येऊन घेऊन
<laughs> गोल्डन आता सगळ्यांना ढीकच. आता काजू घेतलास तरी ढीका, फणस घेतलास तरी ढीका.
उठ, उठ, उठ.
तर आता मी तयार झालेली आहे आणि गोल्डनला असं वाटतंय काय की मी कुठेतरी जाणार आहे म्हणून तो जोश मध्ये आलाय. आता बसलाय गप्प बसलाय बघ. हे काय आमचे काजू घेऊन राहिले. कार्टून आहे नुसतं तो. चल गोल्डन आपण जाऊया.
आणशील तर माझ्या का परत तुला.
गोल्डू जाऊया आपण, जाऊया. कार्टून आहे नुसतं, ऐकणार नाही अजिबात. तुझी रांगोळी शिकतीये,
गो शिकते ती
बसलीये. आता कलर मला सांगणार आहे ती कोणते घेऊ.
घेते.
होय ना? काय हो मॅडम, एकच कलर बघतेस का?
नीट तर खाली बघून चालायचं.
ए खाली बघून चाल.
दोघांनी काय येत असेल, दोघंही येतात, नाही तर पाय द्यायची बाजूला.
सुट्टी कसलं वरती काय बघते. हा बघा, कलर चॉईस करा.
ते दुसरे गेले आता मध्ये.
हे पाहिजे.
तू एकावर तरी पाय देणारच.
काय आम्हाला नाही जमत आहे.
तर आम्हाला खूप आता गरम झालेलं आहे. हे इकडे साहेब बसले आणि ते तिकडे पडले आहेत.
काय गलाय गरमी.
आणि सकाळपासून सगळी कामं जी आहेत ती ह्या सगळ्यांनी केलेली आहेत. आम्ही काही काम करत नाही, आम्ही सगळे आराम करत होतो. यांनी यांच्यावरती भरपूर कामाची जबाबदारी आहे. काय लय कामं केलं ना. काय शेठ हे बसले आहेत, काय करतो काय कळत नाही. चला आता गुढी उभारू, चला. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, स्वीटी आणि गोल्डन कडून, आमच्या सगळ्या फॅमिली कडून सुद्धा. होय ना बाबू? भाऊ म्हणता गुढी उभा राहता,
होय. चला उठा आता.
तुम्ही उठा तिथून, काय मग उभारतली. <laughs> वाट बघता, चला आता.
तर नंतर गुढी तर हे करा. हं?
तर आता इथली जी कौलं आहेत ना ती आम्ही काढली जातात आणि या ठिकाणी आता गुढी उभारणार आहोत. तर काठी आणली आहे.
होय.
गोल्डनला आधी सगळं दाखवा.
तेका पण दाखवा आधी दोघांनी.
गोल्डनची दुसरी गुढीपाडवा, दुसरा गुढीपाडवा आहे. होय ना? गेल्या वर्षी होता ना?
गेल्या वर्षी लहान होतास ना? लहान होता गेल्या वर्षी.
काय आलं?
तीन असते, दोन.
तीन आहेत, एक वरती मध्ये.
ही चार होती बघ, हय दोन एकत्र थंय या हय या.
हा, या चौथा एक आहे. इथे पण तो वेल उगवला काय?
होय ना.
हा, तसंच दिसता तो वेल.
ते मागे ती ते खाली आणि टकली त्याची ती ही इल्ली ना मालवणची आते, तिनं सांगले.
ए बाळ्या बाळ्या, ओढायचा नाही.
ए, ए, गोंड पळवतो तू.
गोंड गोंड गोंडला तू इकडे राहा, इकडे राहा.
वहिनी दादा सांग अशी कमान करू तर म्हटलं.
इकडे इकडे इकडे.
असा राहा इकडे.
इकडे इकडे.
गोल्डन गोल्डन
ए, गोंडा पळवता त्याला.
इकडे राहा तू.
ते पाय बघ ना का पाय समजतो.
पाय आता भिजून येईल वाटतं.
मग ते का काम करत नाही.
तर आणि पुढे गेला.
अरे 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 अरे, चिडी इकडे वा. बघ, तिला खेळायचं आहे. तिकडे पाणी आहे मध्ये. बघ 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 बघ.
कसले हवे तसले घेऊन सांगतो.
गोल्डन बघतोय बघ, आई चालली आहे तिकडे.
काहीतरी घेऊन गेली आहे.
गोल्डन बघ, आपलं घेऊन गेले आहेत. तू बघ चालली. जा आता रांगोळी घालून जा त्यांच्याबरोबर.
हो, तो विस्कटलो आईल होता कडे तर.
तो बघता तिकडे.
आणि भरपूर तयार आणायचा, एवढा कसं पुरतला हे दाख.
गोल्डन शेट आहे, गोल्डन शेट.
होय होय.
ये होतं, ये ये.
ये ये.
थोडी सुट्टी आणखी. वाज येतो माझा.
हम्म. कुठे गेला रे तू?
होय होय. हा.
असे सरळ दिसा नको जरा.
गोल्डन बस तिथे आता.
आता बघा सरळ.
बस म्हटल्याबरोबर बसले.
चला जा, इथलं पाणी टाकू, पाणी टाकलं जरा रांगोळीला.
चिटू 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 बबलू, गार आहे, गार आहे फरशी. ए बाबू, धुतली आहे ना फरशी सकाळी, जरा गार वाटत असणार आहे तुला.
डबली बाबू डबली.
<laughs> जरा फिरून आली का बाबू जमत आमचं. ए रांगोळी इकडे इकडे राहा, इकडे राहा. स्वीटू बघा शांत बसली आहे आणि गोल्डन या साईडला बसलाय.
बरोबर आहे का?
बरोबर. स्वीटी वगैरे राहिली आहे ती.
तुला दमला, गरम झाला त्याका पुष्कळ इकडं.
गरम काय, गरम चालूच आहे.
होय गोल्डन.
तर आता घुडी उभी केली आहे इकडे आणि आता हा हार या ठिकाणी लावायचा असतो. आणि गोल्डन बसलाय बघत सगळ्या गोष्टी. गरमी भरपूर होती आज. आज काय म्हणजे हल्ली गरमीच आहे म्हणा. गोल्डन इथे बसलाय आणि त्याच्या पाठी तिकडे आतल्या रूम मध्ये सुटी बसली आहे. आतल्या रूम मध्ये जरा गार असतं ना, म्हणून तिकडे बसून असते ती.
पाच ठिकाणी लावा.
सुटी बघते, पूजा करते ती. सुटी बघते.
हे बघा. बारीक ठेवा नाडा करतोय.
गोल्डन म्हणेल हो हो करतो मी सगळं. गोल्डन बघतोय बघ. पाया पडायचंय इथे बसायचं असं. हे बघ बाप्पाला सांग गुणी गुणी कर. हा मग आशीर्वाद मागायची, बसायची इथे बसायची. हे बघ फुल, हे फुल असतं ते घालायचं. हे बघ असं घालायचं. ते घाबरू नको त्याला, काय नाही होत आहे. ते याला घाबरतोय तो धुपाला.
दूर येतो त्याला काय बोलतो?
लपतो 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 बापू आमचा लपतो. असं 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 पाय पड. बस इथे बस बस ग माझा बाबू किती गुणी रे गुणी. हा असं बसायचं आणि आशीर्वाद घ्यायचा. हा गुणी आहे. हे एक फोटो काढतो.
ना अशाच काढतो हा.
ए गोल्डन, थांब थांबा गोल्डन.
गरमी आहे. बा. कची कची कची. चला आता गरमी झाली ना, आता फॅन खाली बसूया. चला चला उठा.
उठा आता, झालं पूजन करून झालं सगळं. उठ उठ.
आता प्रसादाची वाट बघतोच आहे, अजून व्हायचं आहे, तुला भेटणार आहे.
<coughs> चला उठा आता गोल्डन, उठा उठा. देवाच्या पुढ्यात बसून काय आहे, हा?
काय सांगायचंय ते. तो बघ दादा आला, तो बघ, तो दादा आला, तो बघ. हा बाई इकडे तो बघ, तो बघ, इकडून नाही तिकडे बघ. तुला माहित आहे इकडून येणार तो. तो बघ आला, तो बघ.
आता आता लक्ष पडलंय.
तो बघ आला, तो बघ. जा जा.